कुठलाही सांबार मसाला न वापरता आज आपण लाल भोपळ्याचं मस्त असं सांबार तयार केलेलं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे सांबार तयार केलेलं आहे. बनवायला अतिशय सोपं आहे आणि चटपटीत तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय स्वादिष्ट हे सांबार तयार झालेलं आहे. इडली डोशासोबत तर तुम्ही खाऊ शकता, पण भातासोबतही हे सांबार तुम्ही खाऊ शकता. इतकं मस्त हे सांबार तयार झालं आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि एक चमचा तेल घालून ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. डाळ आपण बाजूला ठेवून देऊया. याकरता आपल्याला लागणार आहेत भाज्या. तर इथे मी 2 टोमॅटो मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत, 2 शेवग्याच्या शेंगा मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा भोपळा सालासकटच घेतलेला आहे, एक छोटा बटाटा आपण इथे वापरणार आहोत आणि 2 छोटे कांदे मोठेच असे चिरून घेतलेले आहेत. तर आता कढईमध्ये मी तेल घालते. 1.5 पळी इथे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा इथे बघा मी मोठाच असा चिरून घेतलेला आहे, असा मोठा कांदा चिरायचा आहे आणि आता कांद्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर इथे बघा अशा टोमॅटोच्या मोठ्या फोड्या करून घ्यायच्या आहेत आणि मस्त लालबुंद असा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. आता हा टोमॅटो पण थोडासा तेलामध्ये आपण परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतून झाला की त्यामध्ये उरलेल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत आणि ह्या भाज्यासुद्धा आपल्याला 3-4 मिनिटं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या आपण परतून घेतोय तितक्यात आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपण सांबार मसाला न वापरता घरीच सांबार मसाला तयार करणार आहोत. इथे पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे, अगदी एक छोटा चमचा तेल घालायचा आहे. यामध्ये एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हलकंसं ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मात्र मंद ठेवायची आणि मंद आचेवर थोडंसं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल मिरच्या. तर इथे मी 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. यानंतर 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं आपल्याला यामध्ये घालायची आहेत. कढीपत्त्याचा स्वाद यामध्ये खूप छान येतो, त्यामुळे कढीपत्ता अवश्य वापरा. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. याचं आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. यासोबतच आपल्याला एक छोटी वाटी इथे ओला नारळ घ्यायचा आहे. यानंतर इथे मी एक मोठा चमचा डाळी घेतलेली आहेत, ज्याला डाळवं म्हणतात. डाळी नसतील तर चण्याची डाळ जी आहे ती तुम्ही आपण मसाला भाजला त्यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा इथे काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेले आहे कलर येण्यासाठी. एक वाटी आपण पाणी घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे आपण वाटण तयार केलेलं आहे. हेच वाटण आपल्याला या भाज्यांमध्ये घालायचं आहे. आता उरलेल्या वाटणामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि सर्व वाटण काढून घेतलेलं आहे.
बघा, हे मस्त असं स्मूथ वाटण तयार करून घ्यायचं आहे. यानंतर ह्यामध्ये डाळ घालायची आहे. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला किती सांबार जाड किंवा पातळ हवा आहे त्यानुसार. सांबार म्हटलं की ते पातळच असतं, जाड नसतं. त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे ताट ठेवून हे शिजवून घेते. जवळजवळ 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. मी हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपण बघूया हे शिजलं आहे किंवा नाही. तर आपण बटाटा चेक करून बघूया. बघा, बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. बटाटा शिजला म्हणजे बाकीच्या सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. व्यवस्थित ह्या भाज्या सर्व शिजलेल्या आहेत. आता मस्त असं हे आपलं सांबार आता तयार होणार आहे. तर यामध्ये अजून आपल्याला काही जिन्नस घालायचे. तर इथे मी घेतलेला आहे कोकम, 5-6 कोकम घेतलेले आहेत, ते घातलेले आहे. कोकम नसेल तर चिंचेचा कोळ वापरू शकता. 1 चमचा इथे गूळ घातलेला आहे मी आणि फ्रेश अशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि हे सर्व घालून व्यवस्थित ह्याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी काढून झाल्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे याची आणि त्यानंतर आपलं सांबार जे आहे ते मस्त असं चमचमीत तयार होणार आहे. बघा, अगदी साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने हे सांबार आपण तयार केलेलं आहे. अगदी बाहेरचा विकतचा मसाला न आणताही घरच्याच साहित्यात आपण हे सांबार तयार करणार आहोत. तर आता इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे, एक मोठा चमचा. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. इथे आपण मिरची घालणार आहोत. मिरची तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालू शकतो. 2 चिमूटभर इथे मी हिंग घातलेला आहे आणि अशी ही मस्त फोडणी तयार करून घेतलेली आहे. ही फोडणी आपल्याला सांबारमध्ये घालायची आहे. आता ही फोडणी आपण सांबारमध्ये घालूया आणि पुन्हा एक मस्त उकळी काढायची की आपलं सांबार जे आहे ते मस्त असं चटपटीत तयार होईल. आता हे सांबार तुम्ही भातासोबतही खाऊ शकता किंवा मग तुम्ही इडली डोशासोबतही खाऊ शकता. बघा किती मस्त हे सांबार तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.